पंकजा प्रज्ञा गोपीनाथ मुंडे ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन मी महाराष्ट्र राज्याची मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सद विवेक बुद्धी ने पार पाड़ीन आणि संविधान व कायदा या नुसार सर्व तरह लोकान मी निर्भयपणे व निपक्षपातीपने तसे को ही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाढ़ता न्याय वागणूक देन मी, मी पंकजा प्रज्ञा गोपीनाथ मुंडे ईश्वर साक्ष शपथ